नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली महापालिकेच्या वतीनं उभारण्यात आलेल्या फिश मार्केटच्या वास्तूचे काम गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार करावे. हे फिश मार्केट सर्व सोयी सुविधांनी युक्त होण्यावर प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी भर द्यावा, असे प्रतिपादन मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांनी आज येथे केले. सांगली येथील खणभाग येथे महापालिकेच्या वतीनं उभारण्यात येत असलेल्या अद्ययावत फिश मार्केटच्या भूमिपूजनानंतर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. आणि यावेळी खासदार विले विशाल पाटील, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, प्रभारी निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे, पुणे विभाग मत्स्य व्यवसाय प्रादेशिक उपायुक्त विजय शिखरे, महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत आडसुळ, महानगरपालिका शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, माजी आमदार नितीन शिंदे, नीता केळकर, सम्राट महाडिक, स्वाती शिंदे, सुनंदा राऊत यांच्यासह महानगरपालिकेचे आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे म्हणाले की हा अतिशय चांगला प्रकल्प आहे. विकासाची प्रक्रिया अशीच चालू ठेवावी. अधिकच्या चांगल्या सोयीसाठी या वास्तूमध्ये आणखीन एक मजला चढवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी कोल्ड स्टोरेजबाबत मागणी करण्यात आली आहे आणि तातडीने प्रस्ताव सादर करावा. लवकरात लवकर तो मंजूर करू. शासन म्हणून जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी सदैव कटिबद्ध आहे. फिश मार्केट तयार झाल्यानंतर मत्स्य व्यावसायिकांनी रस्त्यावर विक्री न करता फिश मार्केटमध्ये करावी, असंही ते म्हणाले. यावेळी खासदार विशाल पाटील म्हणाले, सांगली शहरात एक चांगली वास्तू उभारत आहे. यासाठी आवश्यकता भासल्यास खासदार फंडातून मदत करू. हा चांगला प्रकल्प उभारण्यासाठी प्रयत्न करू, असे ते म्हणाले. महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता म्हणाले, फिश मार्केट पूर्ण होईपर्यंत येथील व्यावसायिकांची तात्पुरती व्यवस्था करण्यात आली आहे. लवकरात लवकर ही वास्तू उभारण्यासाठी प्रयत्न करू आणि या वास्तूमध्ये आणखीन एक मजला व कोल्ड स्टोरेज उभारण्यासाठी आवश्यक प्रस्ताव सादर करू. या माध्यमातून मत्स्य व्यावसायिकांना व्यवसाय करण्याची चांगली संधी उपलब्ध होईल, असंही ते म्हणाले आहेत. स्वाती शिंदे यांनी ही वास्तू उभारण्यासाठी केलेल्या प्रयत्नाबद्दल सविस्तर माहिती दिली आणि त्याबरोबरच सांगली शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम अत्याधुनिक करण्यासाठी प्रयत्न करू, असंही त्या म्हणाल्या आहेत. या कार्यक्रमास नागरिक, व्यावसायिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.